गजानन कीर्तिकरांची पक्षातून हकालपट्टी करण्याची पत्रातून मागणी करण्यात आली आहे. उपनेते शिशिर शिंदे यांनी मुख्यमंत्र्यांकडे ही मागणी केली आहे. शिंदेच्या शिवसेनेतला अंतर्गत वाद आता पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याचं पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. तर गजानन कीर्तिकर यांची पक्षातून हकालपट्टी करण्याची मागणी या पत्रातून करण्यात आली आहे आणि आपण त्या संदर्भातलं हे पत्र सुद्धा पाहू शकतोय. उपनेते शिशिर शिंदे यांनी मुख्यमंत्र्यांकडे या संदर्भातली ही मागणी केली आहे. अनेक दिवसांपासून खरं तर हा वाद सुरू आहे आणि तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विक्रांत शिंदे सध्या आपल्यासोबत आहेत. विक्रांत, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. शिंदेच्या शिवसेनेतला अंतर्गत वाद चव्हाट्यावर आल्याचं पाहायला मिळत आहे. गजानन कीर्तिकरांची पक्षातून हकालपट्टी करण्याची मागणी करण्यात आली आहे.
गौरी, खरे आहे, जसं तुम्ही म्हणालात शिशिर शिंदे यांच्याकडून ही मागणी करण्यात आलेली आहे. शिशिर शिंदे हे माजी आमदार आहेत. त्यांनी जे पत्र लिहिलंय त्या पत्रातला तपशील जो आहे त्या तपशिलाविषयी बोलायचं झालं तर अनेक गोष्टी ज्या आहेत त्या स्पष्ट होतील. सगळ्यात महत्त्वाची बाब जी शिशिर शिंदेंनी या पत्रातून मांडली, त्यांनी असं म्हटलंय की गजानन कीर्तिकर आणि अमोल कीर्तिकर हे कीर्तिकर पिता पुत्र एकाच कार्यालयात बसून मागचा वर्षभर काम करत होते. याचा पक्षाला काही फायदा होत नव्हता, म्हणजे शिंदेच्या शिवसेनेला फायदा होत नव्हता, मात्र उबाठाला फायदा होत होता असं त्यांनी लिहिलं. याचा अर्थ ठाकरेंच्या शिवसेनेला या कामाचा फायदा होत होता. सोबत अमोल कीर्तिकर जे आहेत ते गजानन कीर्तिकर यांच्याकडे असलेली शासकीय यंत्रणा वापरून कामं करून घेत होते आणि स्वतःच्या प्रचारासाठी त्या गोष्टीचा वापर करून घेत होते, असा सुद्धा आरोप जो आहे तो खरं तर शिशिर शिंदे यांच्याकडून करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त सांगायचं झालं तर त्यांनी असंही म्हटलंय की रामदास कदम यांच्यासोबत गजानन कीर्तिकर यांनी जाहीर भांडण केलं होतं काही दिवसांपूर्वी. सिद्धेश कदम यांच्यासारख्या कर्तृत्ववान माणसावर काही आरोप गजानन कीर्तिकर यांनी केले होते असंही शिशिर शिंदे यांनी म्हटलंय. असे अनेक दाखले दिलेत आणि त्यानंतर शिशिर शिंदे यांनी असं म्हटलंय की गजानन कीर्तिकर यांच्याकडून मुख्यमंत्री eknathshinde यांचा अपमान केला जातोय आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांना उद्देशून त्यांनी हे पत्र लिहिलंय, ज्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की आता बस झालं आणि आता गजानन कीर्तिकर यांची पक्षातून हकालपट्टी करा. खरं तर ही हकालपट्टी जर करण्यात आली तर शिंदेच्या शिवसेनेतून हकालपट्टी करण्यात येणारा किंवा कारवाई केला जाणारा पहिला महत्त्वाचा नेता म्हणून गजानन कीर्तिकर यांच्याकडे पाहावं लागेल. कारण जेव्हापासून पक्ष वेगळा झालाय किंवा शिंदेची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना हे दोन वेगवेगळे गट पडलेत, तेव्हापासून खरं तर शिंदेच्या शिवसेनेमध्ये हे फक्त इन्कमिंग सुरू असलेलं आपण पाहिलं.
हो. हो
जर ही कारवाई करण्यात आली तर हे पहिलं आउटगोईंग शिंदेच्या शिवसेनेतून होत असलेलं आपल्याला म्हणावं लागेल. गौरी.
हो हो नक्कीच विक्रांत, या संदर्भात गजानन कीर्तिकर यांच्याकडून नेमकी काय प्रतिक्रिया समोर येते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तूर्तास धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.